झाले मात्र अजून दोन बंधूंकडनं कुठल्याही प्रकारे अ, याबाबतीत भाष्य येत नाही. खाल खालच्या स्तरावरती काय नेमका उत्साह आहे?
नाही, खालच्या स्तरावर पदाधिकाऱ्यांमध्ये बऱ्यापैकी उत्साह आहे आणि आज जे रक्तदान डे आहे त्याच्यात बऱ्याच वेळेला म्हणजे उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्ताने आले आम्ही तो एक पराक्रम नक्की झालेला आहे. आणि आता ही लोक पण जो प्रयत्न करतायत अख्ख्या महाराष्ट्रामधला आजच्या दिवसाला, तो मला वाटतं गिनीज बुकामध्ये जाण्यासारखा मनसेचा पण एक पराक्रम त्याच्यात होईल. आता राहता राहिला कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये, तर आत्ताच आपण पाहिलं की आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कुठलाही मनभेद नाहीये. की ठीक आहे, त्या त्या पिरियडला तो तो जो राजकीय एक शब्द किंवा वाक्य किंवा विचार मांडायचे असतात, पण मनाने आम्ही ना नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के बाजूला नाही. राजसाहेबांनी जेव्हा प्रस्ताव मांडला की त्या यांच्या मीटिंगमध्ये, तेव्हा खऱ्या अर्थाने दोन्हीकडनं पटापट प्रतिक्रिया यायला लागल्या. उद्धवजींनी पण त्याच दिवशी असलेल्या सभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मुंबईचा, कारण आता आपण बघतोय राजकारणाचा प्रचंड चिखल झालाय, म्हणजे काय निष्ठा ही काय राहिलीच नाहीये. त्यामुळे हे तर दोन भाऊ नात्याने एक आहेत, त्याच्यामुळे ध्येय धोरणं सेम आहेत, त्यामुळे एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय. त्यामुळे दोन भावांनी विचार लवकर करावा की काय करायचं आहे. तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल.
प्रस्तावाच्या बाबतीत अ, मध्यंतरी संदीप देशपांडेंनी स्पष्टपणे म्हटलं होतं की दोन वेळा आमचं तोंड पोळलेलं आहे, प्रस्ताव जो असेल तो आता तुमच्याकडनं आला पाहिजे.
कसं असतं संदीप पण आम्ही एकमेकांनी काम केलं एकमेकांबरोबर, काही गोष्टींनी सगळ्याच म्हणजे आमची तर तोंड काय पाठ पण पोळली आहे, त्यामुळे आम्हालाही काही गोष्टीला विचार करावा लागतोय. कारण ज्या पद्धतीने फ्रीडम दिल्यानंतर पक्षात प्रचंड संपत्ती झाल्यानंतर काय होतं ती पाठ आणि तोंड आमचीही पोळली आहे. त्यामुळे आम्ही त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करतोय, पण कार्यकर्त्यांच्या उत्साहाला किंवा पदाधिकाऱ्यांच्या उत्साहाला आमच्यासारख्यांचं पण समर्थन आहे.
संदीपजी आशावादी आहेत.
ताई प्रचंड आशावादी दिसत आहेत, एकदम चित्र आशावादी आहे. तुमचं काय आता?
नाही, मुळात असं आहे की त्या दिवशी जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत होती ती एकंदर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल होती आणि महाराष्ट्राच्या विषयावर मराठी माणसांनी एकत्र यावं या संदर्भात.